बैलपोळ्याचा हा सण सर्जा राजाचा हा दिन बळीराजासंगे जो राबतो रात्रंदिन सांग कसे फेडावे तुझे ऋण. आपल्या भारतीय संस्कृतीत साजरा केला जाणाऱ्या सणांपैकी पोळा हा एक महत्त्वाचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा मराठी सण आहे. हा सण दरवर्षी श्रावण महिन्यात अमावस्येला येतो. अशातच अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे ठिकठिकाणी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. येथीलच ग्रामपंचायतीत समोरील हनुमान मंदिर परिसरात तसेच बालाजी मंदिर परिसरात तोरण पताका लावून बैलांना व्यवस्थित सजवून ढोल ताशांच्या गजरात मंदिर परिसरात आणण्यात आले. तसेच झळ झळ त्या म्हणणाऱ्यांनी बैल पोळ्यात वेगळीच भर घातली. बैलांची सामूहिकरित्या पूजा करून त्यांना पुरणपोळीचे नैवेद्य देण्यात आले. याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक सरपंच हिराबाई पंधरे, उपसरपंच रमण डोंगरवार, ग्रामपंचायत सदस्य बबलू सिपानी, प्रेम चांदेवार, विजय कुमरे, रेशीम काशीवार, तंटामुक्ती अध्यक्ष हरीश चांदेवार, माजी तंटामुक्ती अध्यक्ष जितेंद्र कापगते तसेच गावातील नागरिक बहुसंख्येने हजर होते. तसेच दुसऱ्या दिवशी छोट्या बाळगोपाळांसाठी तान्ह्या पोळ्याचे आयोजन येथीलच आझाद चौकातील मनोज पसेने, पंचमूर्ती मोहल्ल्यातील खुशाल कापगते, माऊली मोहल्ला येथील माता मंदिर परिसरात तान्ह्या पोळ्याचे आयोजन मोठ्या थाटात करण्यात आले. बालगोपाळांनी आपापल्या नंदींना सजवून या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. तसेच याप्रसंगी नवेगाव बांध येथील नागरिकांनी व महिला भगिनींनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. सर्वांनी नंदी बैलाची पूजा केली व मुलांना बक्षिसे व खाऊ देऊन तान्ह्या पोळ्याची सांगता केली. गावात काही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी नवेगाव बांध येथील ठाणेदार योगिता चापले यांनी चोख बंदोबस्त लावले होते. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास, अर्जुनी मोर.